ठरलं तर मग या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली ही अर्जुनला सोडून कोल्हापूरला निघून गेलेली असते. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका आता दिवसेंदिवस खूपच जास्त इंटरेस्टिंग होत चालली आहे. तर आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन हा सायलीला सर्वांच्या समोर प्रपोज करत म्हणतो, "I love you, Mrs Sayali. जर तुम्ही मला सोडून गेलात ना, तर मी जगू नाही शकणार." आता हे ऐकल्यावरती सायलीला खूप आनंद झालेला असतो, कारण अर्जुनच्या तोंडातून हे शब्द ऐकण्यासाठी ती खूप वाट बघत असते. तिच्या आयुष्यातील हा खूप मोठा आनंदाचा क्षण असतो. सायलीला पण असं खूप वाटत असतं की अर्जुनला जाऊन पटकन भेटावं आणि आपलं प्रेम व्यक्त करावं. पण तिला मधुभाऊंचं दिलेलं वचन आठवतं. ती तिच्या वडिलांच्या दिलेल्या वचनात अडकून जाते. मधुभाऊंनी तिच्याकडून वचन घेतलेलं असतं की अर्जुन सुभेदाराला तू भेटणार नाहीस, त्यांच्याशी फोनवरही बोलणार नाहीस आणि जर तो तुझ्या समोर आला तर तू त्याच्याशी एकही शब्द न बोलता पाठ फिरवशील. आता इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली, तुम्ही वळून मागे का नाही बघत आहात? एकदा प्लीज बघा ना, काहीतरी बोला ना मिसेस सायली. अर्जुन हा तिला खूप रिक्वेस्ट करत असतो की प्लीज काहीतरी बोला, पण सायली अर्जुनला काहीच बोलत नाही. ती कुसुमला म्हणते की चल कुसुमताई, आपली गाडी सुटेल. हे ऐकल्यावरती आता कुसुम, चैतन्य आणि अर्जुन तिघेही खूप शॉक होतात. अर्जुन सायलीला खूप रिक्वेस्ट करतो, मिसेस सायली, प्लीज एकदा बघा, काहीतरी बोला ना. पण सायली अर्जुनला काहीच न बोलता कुसुमचा हात धरून तिला बसमध्ये घेऊन जायला लागते. कुसुम पण सायलीला म्हणते, सायली, हे काय करतेस तू? पण सायली कुठेही लक्ष न देता बसमध्ये जायला लागते. अर्जुन हा तिच्या मागे मागे जात तिला सारखा रिक्वेस्ट करत असतो की प्लीज मिसेस सायली, प्लीज काहीतरी उत्तर द्या, काहीतरी बोला. पण सायली ही काहीच बोलत नाही. कुसुमला पण हे सर्व पाहून राहवत नाही. ती सायलीला म्हणते, सायली प्लीज, अर्जुन काय बोलतोय ते बघ ना. ती म्हणते, सायली, परत एकदा विचार कर, तू हा वेडेपणा करतेस. ज्या क्षणासाठी तू इतकी तडफडत होती तो क्षण आलाय, तर तू त्याला उत्तर का देत नाहीये? अगं, तू स्वतःला तरी कसं उत्तर देणार आहेस? कुसुम ही खूप रडत तिला बोलत असते. अर्जुनची खूप रिक्वेस्ट करूनही सायली थांबत नाही. ती बसमध्ये जाऊन बसते. ती बसमध्ये चढत असताना तिची ओढणी ही बसलाच अडकलेली असते. बस चालू झाली तरी अर्जुन बसच्या मागे पळत असतो आणि सायलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण शेवटी बस निघून जाते आणि त्या बसमध्ये अडकलेली ओढणी हवेने अर्जुनच्या तोंडावर येऊन पडते. ओढणी पडल्यावरती अर्जुन हा थोडासा खुश होतो. तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य, ही साईन बघितलीस का? आधी मला या गोष्टींवरती अजिबात विश्वास नव्हता, पण मिसेस सायलींची ही ओढणी माझ्याकडे आली ना, म्हणजे याचा एकच अर्थ आहे, मिसेस सायली सुद्धा माझ्याकडे नक्की परत येतील आणि खूप लवकर. तर प्रेक्षकांनो, आता पुढच्या भागामध्ये काय घडणार आहे, म्हणजे सायली ही कोल्हापूरला जाते की नाही, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.